नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री आहेत, क्रीडा मंत्री, जे कधी काळी कृषी मंत्री होते, आता क्रीडा मंत्री आहेत, माणिकराव कोकाटे. या माणिकराव कोकाटेंनी एकोणीसशे पंच्याण्णव साली खोटी कागदपत्र देऊन महाराष्ट्र शासनाचा म्हणजे मुख्यमंत्री कोट्यातून घरं लाटली होती दोघा भावांनी, दोन घरं. आणि त्यांच्याकडे त्या काळात सुद्धा कोट्यवधीची संपत्ती होती आणि ही संपत्ती असताना सुद्धा त्यांनी सदनिका बळकावल्या होत्या. तर याच कारणामुळं काही लोक कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी माणिकरावांच्या विरोधात केस दाखल केली. त्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आजपर्यंत म्हणजे तीस वर्षांनी त्या केसचा निकाल लागला गेलेला आहे. आणि तो निकाल म्हणजे माणिकराव कोकाटे यांच्या राजकारणाला हादरा देणारा आहे. त्यांना दोन वर्षाची शिक्षा आणि दहा हजार रुपयाचा दंड ठोठवलेला आहे आणि तो जिल्हा सत्र न्यायालयानं कायम ठेवलेला आहे. आता हायकोर्टामध्ये अपील करावं लागणार आहे, केलंही असेल तर. कायदा हा सर्वसामान्यांसाठी वेगळा आणि श्रीमंतांसाठी वेगळा कसा आहे याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये कायदा हा फक्त गोरगरिबांसाठी राबतोय, श्रीमंतासाठी कायदा राबत नाही, असंच काहीच चित्र आहे. काल माणिकराव कोकाटे यांच्या केसचा शेवटचा दिवस होता निकाल देण्याचा, आणि या निकाल देण्याच्या दिवशी मात्र त्या माणिकराव कोकाटेंनी उपस्थित राहणं तिथं गरजेचं होतं, परंतु ते राहिले नाही. जर दुसरं सर्वसामान्य कोणी असतं तर त्याला पोलिसांनी पकडून नेऊन तिथं कोर्टामध्ये हजर केलं असतं आणि शिक्षा लागली लागली की त्याला जेलात घातला असता, पुन्हा जामीनचं बघितलं असतं. परंतु हे मंत्री महोदय आहेत, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये निर्लज्जपणा हा कसला राहिलेला नाही. निर्लज्जपणाचा कळस त्याहून अनेक काय वेगळे शब्द असतील तर ते सुद्धा कमी पडतील अशी परिस्थिती आहे. की ते संपूर्ण प्रकरण काय आहे ते सुद्धा आपण बघू. की एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याण्णव साली फसवणूक प्रकरणात न्यायालयामध्ये <clears throat> तक्रार दाखल झाली. म्हणजे माणिकराव कोकाटेंच्या विरोधात एकोणीसशे पंच्याण्णवला का तक्रार दाखल झाली, तर त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातून खोटी कागदपत्र देऊन <clears throat> सदनिका लाटली होती. म्हणजे त्यांनी लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न मधल्या कलम आठ मध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीचं उल्लंघन केलं आणि ते उल्लंघन केल्यामुळं त्यांच्या विरोधात साहजिकच कोर्टामध्ये त्यांच्या विरोधकांनी केस दाखल केली. त्या केसचा निकाल गेल्या वर्षी स्थानिक न्यायालयाने दिला. त्याच्यामध्ये असं म्हटलं की दोन वर्षाचा कारावास आणि दहा हजार रुपयाचा दंड. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांनी अपील केलं. त्यावेळेस देखील त्यांची आमदारकी धोक्यात आलेली असताना सुद्धा त्यांना राजीनामा घेतला गेला नाही. आता हेच प्रकरण जर काँग्रेस पक्षाचं होत असतं किंवा इतर पक्षाचं, म्हणजे जसं की आपण सुनील केदारांच्या बाबतीत बघितलं की त्यांची लगेच तात्काळ आमदारकी रद्द केली होती, अटक केली गेली, मग त्यांनी हायकोर्टात गेल्यानंतर पुन्हा त्याला स्थगिती मिळाली. म्हणजे हे प्रकरण आपण पाहिलेले आहेत की बाबा इतरांचं असेल तर कसं आणि जर सरकारमधल्या काय प्रतिनिधींचं असेल तर कसं. म्हणजे तीस वर्षाचं प्रकरण हे जुनं आहे आणि त्या जुन्या प्रकरणामध्ये आता त्यांना शिक्षा झालेली आहे. त्यांचं जे बंधुराज आहेत सुनील कोकाटे यांना सुद्धा दोषी ठरवलेला आहे. पन्नास हजारांचा दंड त्यांना सुद्धा मारलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये तत्कालीन मंत्री तुकाराम दिघोळे यांनी ही तक्रार केली होती आणि कोकाटे बंधूंनी नाशिक मधल्या कॉलेज रोडवरील निर्मल निर्मन ह्यू अपार्टमेंटमध्ये दोन फ्लॅट मिळवण्यासाठी आपण अल्पगटात आहोत आणि कोणतीही मालमत्ता नाही असा खोटा दावा केल्याचा आरोप होता. चौकशीत या दाव्यासाठी सादर केलेल्या कागदपत्राच्या आधारावर हे स्पष्ट झाले की त्यांच्याकडे पहिल्या मालमत्ता होत्या असं. आणि याच कारणांमुळं माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात हा निकाल गेला. त्यानंतर त्यांनी साहजिकच जिल्हा सत्र न्यायालयाकडे त्याचं अपील केलं होतं. जिल्हा सत्र न्यायालयात न्यायालयाचं आपण पाहिलं असेल की त्याची कारकीर्द कशी की जे जिल्हा सत्र न्यायालय आमदारकी रद्द करायची म्हटलं तर ते म्हणत होतं की सर्वसामान्य जनतेच्या पैशाचं नुकसान होईल, त्याच्यावरती खूप मोठी अशी टीका त्या न्यायालयावरती सुद्धा झाली होती. आणि या माणिकराव कोकाटेंनी जे फ्लॅट बळकवले होते त्याचा स्थानिक कोर्टानं निकाल दिला, त्यावरती जिल्हा सत्र न्यायालयाकडे अपील झालं, परंतु जिल्हा सत्र न्यायालयाने सुद्धा तो निर्णय कायम ठेवलेला आहे. म्हणजे जो खालच्या न्यायालयाने निकाल दिलेला आहे दोन वर्षाची शिक्षा, तर तो कायमस्वरूपी ठेवलेला आहे. आता माणिकराव कोकाटे यांनी मुंबई हायकोर्टाकडे पुन्हा त्याचा अपील केलेला आहे आणि तात्काळ सुनावणी घ्या असं सांगितलं, परंतु कोर्टानं सांगितलं की तात्काळ सुनावणी घ्यायचं काहीही कारण नाही, जी काय असेल ती रेग्युलर प्रमाणे बघू. पण तोपर्यंत आता माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी झालेला आहे आणि माणिकराव कोकाटेंना कोणत्याही क्षणी अटक केली जाऊ शकते. त्याच्या अगोदर ते एका मुंबईच्या आलिशान हॉस्पिटलमध्ये जाऊन ऍडमिट झालेले आहेत की छातीत दुखतंय म्हणून. म्हणजे राजकारणी लोकांचं हेच अशीच पद्धत असते की बाबा काय झालं की दवाखान्यामध्ये जाऊन ऍडमिट व्हायचं. म्हणजे आणि आणि पोलीस सुद्धा त्या सगळ्या गोष्टींना मदत करतात, पोलीस मदत करतात, डॉक्टर मदत करतात, परंतु सर्वसामान्यांची जर ही प्रकरणं असली तर सर्वसामान्यांना मात्र कशा पद्धतीनं पोलीस सुद्धा वागणूक देतात हे सुद्धा आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. तर माणिकराव कोकाटे हे नाशिक मधल्या ना आपला नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर मतदारसंघातून पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द ही चांगल्यापेक्षा जास्त वादांमुळेच गाजलेली आहे. म्हणजे वाद, माणिकराव कोकाटे आणि वाद हा काय नवीन राहिला नाही. त्यांनी शिवसेनेमध्ये काम केले, काँग्रेसमध्ये काम केले, त्यानंतर आता ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करून तिथं सुद्धा ते आमदार आणि मंत्री आहेत. सुरुवातीच्या म्हणजे आता हे मंत्रिमंडळ आहे त्याच्यामध्ये त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याकडे कृषी खातं होतं. आता कृषी नंतर त्यांच्याकडे क्रीडा खातं दिलेलं आहे, म्हणजे <clears throat> दिलेलं आहे. त्यांनी एक रुपया पीक विम्याबाबत कसं वादग्रस्त निर्माण वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. म्हणजे भिकारी सुद्धा एक रुपया करत नाही, पण सरकार एक रुपयात पीक विमा देतं. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा दिली होती. आणि हे सगळ्या प्रकरणामुळं त्यांच्यावरती चोहो बाजूने टीका झाली होती. आणि त्यांनी अनेक योजनांमध्ये कशा पद्धतीनं गैरव्यवहार वगैरे झाला किंवा काय झालं, चार लाखाहून अधिक कर्ज कसं नाकारलं गेलं असं अधिकाऱ्यांना सुनावणं, म्हणजे अनेक वादग्रस्त वक्तव्य ही त्यांनी त्या काळामध्ये केली होती. त्यानंतर एप्रिलमध्ये त्यांनी शेतकरी जाणीवपूर्वक कर्ज फेडत नसल्याचं सुद्धा एक वक्तव्य केलं होतं आणि त्यावरनं सुद्धा त्यांच्यावरती टीका झाली होती. म्हणजे त्यांचं चांगलं काम कमी आणि वादग्रस्त वक्तव्य जास्त. या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते नेहमी अडचणीत सापडलेले आहे. शेत पुन्हा शेतकरी कर्ज घेतो आणि शेतकरी कर्ज फेडत नाही असे सुद्धा त्यांनी वक्तव्य केली होती. तर जु जुलै महिन्यात देखील विधानसभेच्या ज्या विधानसभेमध्ये मोबाईलवरती ऑनलाईन रमी खेळतानाचा सुद्धा त्यांचा व्हिडिओ रोहित पवारांनी कसा ट्विट केला होता आणि पुन्हा त्यांनी सांगितलं की मी रमीच खेळत नव्हतो वगैरे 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 असं सांगितलं गेलं. आता मी युट्यूब खातं उघडत होतो, मी रमी खेळत नव्हतो असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्या रोहित पवाराला कोर्टात देखील नेलं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांची ही कारकीर्द आहे ती नेहमी वादग्रस्त ठरलेली आहे. आणि स्पष्टीकरण देताना मात्र त्यांनी अनेक अशी काय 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 स्पष्टीकरण दिलेली आहेत वादावरती. तर त्यांनी नंतर अजून एक म्हणजे त्यांचं जे कृषी खातं काढून घेतलं त्यानंतर सुद्धा एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, वाद वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. बघा, एकोणीसशे पंच्याण्णव मधल्या प्रकरणामुळं आता सध्या त्यांची आमदारकी सुद्धा धोक्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा लागणार आहे असं काहीसं सध्याचं चित्र आहे. मंत्रीपद तर त्यांचं जाईलच, पण जेवढं त्यांना वाचवता येईल तेवढं देवेंद्र फडणवीस वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे नेहमी आपण पाहिलं की कशा पद्धतीनं ह्या सगळ्या लोकांना वाचवतं. म्हणजे हे काय नवीन उदाहरण राहिलेलं नाही. आजवर त्यांनी कशा पद्धतीनं वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे हे आपण सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे जे जे गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांच्या पाठीशी देवेंद्र भाऊ हे नेहमी उभं राहत असतात. फक्त भाषणामध्ये सांगितलं जातं की कोणालाही सोडलं जाणार नाही, परंतु त्याच्या पाठीशी ठामपणे आणि खंबीरपणे हे देवाभाऊचं सरकार उभं राहतं हे तितकंच सत्य आहे मित्रांनो. तर माणिकराव कोकाटे यांना मला वाटतं अटक केलेली असेल किंवा त्यांना काही क्षणात सुद्धा अटक होऊ शकते आणि त्यांचं मंत्रिपद सुद्धा सध्या धोक्यात आलंय. मंत्रिपद सुद्धा गेल्यातच जमाय. मुंबई हायकोर्टानं जर नाही दिलासा दिला, ती शिक्षा जर कायम ठेवली तर माणिकरावांना मात्र जेलमध्ये जावं लागेल. परंतु हे मुख्यमंत्री कोट्यातून ज्या सदनिका लाटल्या गेलेल्या आहेत ह्या फक्त माणिकराव कोकाटे यांनी एकट्यानेच लादले त्या का? महाराष्ट्र राज्यातल्या अशा अनेक आमदारांनी मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका लाटल्या असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे अनेक आमदारांनी मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका लाटल्या गेलेल्या आहेत. त्यांची स्वतःची घरं असताना सुद्धा त्यांनी अनेक सदनिका लाटल्या गेलेल्या आहेत. हे आपल्याला अनेक वेळा या सगळ्या गोष्टीतून दिसून येतंय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रचंड भ्रष्टाचार हा आमदार, खासदार आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून होताना आपल्याला नेहमी दिसून येतोय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.